नमस्कार, श्री Swami Samarth. रात्रीच्या वेळी कुत्री का रडतात, त्यांना भूतं दिसतात का, काय शास्त्र सांगतं? रात्रीच्या वेळी घराबाहेर कुणाच्या मांजरीचा रडण्याचा आवाज आला की काळजाला अगदी धस्स होतं. प्राण्यांना भूतं दिसली की रडतात असं म्हटलं जातं. हे किती खरं आहे आणि किती खोटं आहे, चला तर या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. वास्तुशास्त्र सांगतं की आपल्या आजूबाजूच्या दिशा, वस्तू, रंगाचा आपल्या आयुष्यावर कळत न कळतपणे चांगला वाईट परिणाम होत असतो. प्राण्यांच्या, पक्ष्यांच्या विविध आवाजातून आपल्याला वेगवेगळे संकेत मिळत असतात. त्यांना क सांगितलं की ज्योतिषशास्त्रानुसार पशुपक्ष्यांच्या आवाजातून आपल्याला शुभ अशुभ संकेत मिळतात. कुत्र्याचं रडणं, भुंकणं यामागे नेमकं काय संकेत दडलेलं असतं याबाबत शकूनशास्त्र माहिती आहे का? शास्त्रानुसार कुत्र्याला कालभैरवाचं प्रतीक मानलं जातं. असं म्हणतात की कुत्र्याला यमराजाच्या आगमनाचे संकेत मिळतो. म्हणूनच रात्रीच्या वेळी जर घराबाहेर कुत्रा रडत असेल तर अपशकुन मानला जातो. ही एखाद्या मोठ्या संकेताची चाहूलही असू शकते अशी मान्यता आहे. जेव्हा कुत्र्यांना आपल्या आजूबाजूच्या नकारात्मक ऊर्जेचा अभ्यास होतो तेव्हा ते मोठमोठ्याने रडू लागतात. त्यातून त्यांना शारीरिक वेदनाही होतात. तर विज्ञान सांगतं की जेव्हा कुत्रा एकदाच अस एकटाच असतो तेव्हा तो रडून किंवा भुंकून आपल्या साथीदाराला बोलवतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.